VNK चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ही आता पडलेली आहे हिवाळी. हिवाळ्यात थंडीपासून शरीराचे रक्षण करण्यासाठी आणि उबदारपणा टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला मी आज गूळ आणि तर तिळाच्या सेवनाने हिवाळ्यात शरीर उबदार राहण्यास मदत होते आणि मोसमी आजारांपासून बचाव होतो. मी यावेळी थोडीशी अलग रेसिपी करत आहे. तिळगुळ लाडू हे हिवाळ्यातील एक पारंपरिक आणि आरोग्यदायी गोड पदार्थ आहेत, जे तीळ आणि गूळ वापरून बनवले जातात. ते शरीराला उबदार ठेवतात, ऊर्जा देतात आणि मकर संक्रांतीच्या सणात मित्रपरिवारात वाटले जातात. तसेच ते लाडू पौष्टिक असल्याने गोड खाण्याची इच्छा झाल्यावर चॉकलेटऐवजी खाणे फायदेशीर ठरते. हे हिवाळ्यातच का खातात? याचं कारण आहे उष्णता. तीळ आणि गूळ शरीराला उष्णता देतात, ज्यामुळे थंडीत आराम मिळतो आणि पौष्टिक. यात जीवनसत्वे आणि स्निग्ध पदार्थ असतात, जे आरोग्यासाठी चांगले असतात आणि ते ऊर्जा देतात, ते त्वरित ऊर्जा देतात. त्यामुळे सणावारात जसे की मकर संक्रांतीच्या सणाचे हे एक महत्त्वाचे प्रतीक आहे. जे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. या मी तिळाला निवडून घेतलेले आहेत आणि ते आता गरम करणार आहे. पॅनमध्ये घेतलेले आहे आणि ते आता थोडेसे भाजणारे आहे. तर आता तुम्ही बघू शकता, मी नॉर्मल फ्लेमवर ठेवलं आहे आणि तीळ कसे येतात, तट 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 वाजतील, तेव्हा ते भाजले तसे समजतं. हे अशा प्रकारे तीळ भाजले जातात. इथे तीळ लालसर होऊस्तोवर भाजायचे आहेत. तर मी तीळ पॅनमधून उतरून घेणार आहे आणि पॅनमध्ये तूप टाकून बदाम थोडेसे भाजून घेणार आहे. आता तूपही इथे एक महत्त्वाचा भाग आहे तुपाचा सुद्धा.
लालसर तीळ भाजून घ्यायचे. हे भाजलेले तीळ एका ताटामध्ये मी काढून घेते, कारण की ते थंड होण्यासाठी. आता इथे आपण ह्या पॅनमध्ये गावाकडचं देशी तूप टाकणार आहे. तर मी 2 चम्मच देशी तूप वापरत आहे. याचा खमंग वास येतो. बाहेरच्या तुपामध्ये आणि घरच्या तुपामध्ये फरक आहे बरं का.
इथे मी बदाम टाकत आहे कारण की आणखी जास्त न्यूट्रिशियस आणि हेल्दी हे लाडू बनतील. तर हे बदाममध्ये पण उष्णता असते, तर आपल्याला हिवाळ्यात उष्णता वाढवण्यासाठीच आपण हे लाडू बनवत आहे. इथे मी इलायची पण टाकणार आहे. इलायचीमुळे स्वादिष्ट लाडू बनतील, खमंग लाडू बनतील. गूळ घेतलेला आहे मी इथं. जेवढे तीळ आहे त्याच्या निम्मा तरी गूळ घ्यायचा आहे आपल्याला. आपल्या स्वादानुसार गूळ घ्यायचा आहे. कोणाला जास्त गोड आवडेल, कोणाला कमी गोड आवडतं त्याच्यानुसार गूळ घ्यायचा आहे. इथे आता तीळ, गूळ हे सगळं मी मिक्सरमध्ये लावणार आहे, म्हणजे जेणेकरून एकदम बारीक मिक्सरमध्ये लाडूचं मिश्रण तयार होईल. हे पहा, इथं मिक्सरमधून मी काढलं आहे. जास्त जाडसरही नाही ठेवायचं, एकदम बारीक करायचं आहे, जेणेकरून ते लाडू वळतील. आणि मी ते लहान लहानच लाडू बनवणार आहे. लहान मुलांना लहान लहान लाडू द्यायला खायला पण छान वाटतात. मोठा लाडू त्यांना खाल्ला जात नाही, त्यामुळे लहानच लाडू बनवणार आहे मी. ही अशी अगदी सोपी रेसिपी आहे आणि एकदम लहान मुलांना आवडेल अशी गोड पदार्थ आहे.
अगदी सोपी आहे रेसिपी. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी कमेंटमार्फत कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.